तर वरती बहुतेक माकड वगैरे पण आहे. आता आपण आपल्या सातव्या गणपतीकडे जाणार आहे. आपण पोहोचलोय आपल्या आठव्या गणपतीकडे, म्हणजे महागणपती रांजणगावचा. सगळे दर्शन किती भारी झाले आणि आपले दर्शन पूर्णत्वास आले. आपलं अष्टविनायकचं दर्शन कंप्लीट झालं. एका ठिकाणी थांबलोय, अशी संध्याकाळ झाली आहे मस्त आणि आता खिचडी करणार आहे. ते गाणे पण ऐकतोय, एन्जॉय पण करतोय आणि खिचडी पण खातोय. असं वाटलं की आता ट्रिप झाली म्हणून. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चाला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
काही कालचा जो आमचा स्टे होता ना तो लेण्याद्रीमध्येच होता. इकडे भक्ती निवास आहे आणि हॉल ते इतकं मस्त होतं ना, म्हणजे राहायची सोय एकदम भारी झाली होती. आणि हर्षद जो आहे ना तिकडे व्लॉग करण्यासाठी गेला होता, कारण त्याला ना इथं एकदम अनकम्फर्टेबल वाटतं आम्ही सगळे असल्यावर. आणि आमचे पप्पा बघा ना हाफ शर्ट घालून रेडी. थंडी निवास आहे तुम्हाला, एवढी काही थंडी नाही म्हणा इकडे त्या मानाने. आणि त्या साईडला जायचं आपल्याला, तिकडे दिसतंय बघा लेण्याद्रीचा डोंगर. तर लेण्याद्री म्हणजे बेसिकली तिथं लेणी वगैरे पण आहेत. आपल्याला तिकडे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. अष्टविनायकमधलं आपण आता सहाव्या गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे, म्हणजे गिरिजात्मज गणपती बाप्पा. चला आता आपण दर्शनासाठी जाऊया आणि होप सो गाडी तिथपर्यंत गेली पाहिजे. जाती ना अरे गाडी, तू आलेली ना, म्हणजे बऱ्यापैकी तरी गेली पाहिजे, कारण इथून ते डिस्टन्स भरपूर दिसतंय.
हा जाते.
हे तर म्हणतो ते चालत जायचं नाही, वरती चालतच जावं लागेल, बट पुढं पार्किंग पाहिजे. पे अँड पार्क असेल ना पुढं. तर मस्तपैकी फॅमिली फोटो शूट केलं, इतके भारी भारी आले ना. हे बघा, हे आरोहीचे आणि माझे फोटो आणि इकडे फॅमिली फोटोज खूप भारी येतात. हर्षदचे पण क्लिक करा आरोही, मॉडेल हर्षद. तर आता ना आम्ही गाडी वगैरे पार्क केलेली आहे. मला असं वाटतंय आपल्याला चांगलंच चालत जाणे. सगळ्यांनी चांगली तयारी ठेवा बरं का. वरती दिसतंय का, तिकडं चालत जाणे आपल्याला. चलो गाईज, पण जिथं काल स्टे केला होता तिथून किती जवळ आहे. आपल्याला जर माहित असतं तर आपण तिकडेच गाडी पार्क केली असती. इकडे ना चांगलीच गर्दी दिसते आरोही, हे बघ ना. खरंच एनर्जी लागणार आहे भाऊ, सगळ्यांनाच चांगली एनर्जी पाहिजे आता, सगळे चालले पाहिजे आता. तर वरती बहुतेक माकड वगैरे पण आहे. तर पप्पा ना ते माकडांसाठी फुटाणे वगैरे घेताय. झोप झाली का चांगली?
यस, खूप भारी झोप झाली.
ना चालता वगैरे येत नाही ना, त्यांच्यासाठी पण सोय इथं. अय म्हातारे, जायचं का तुला याच्यात बसून? वरती लेणी पण आहे ना, तर आपल्याला असे तिकीट पण काढावं लागतं. हे बघा, पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि पंधरा वर्षाच्या खालचे जे त्यांना फ्री आहे, म्हणजे हर्षदला फ्री आहे. या सगळ्या पायऱ्या चढून तसं जायचं आपल्याला. हाऊस the जोश?
Very nice.
Very nice. आमची मम्मी थकली वाटतं. चलो, हर्षद पळतोय पुढं, आरोही पण थकली. ह्या पप्पा आहे ना ते माकडांना ना फुटाणे खाऊ घालताय. बघा किती मागं पडली. चल ग, फायनली आता पोहोचलो आम्ही. मंदिर कोणत्या साईडला असेल हर्षद? इकडं असेल ना. तर चला अष्टविनायक मधल्या आता आपण सहाव्या गणपती बाप्पाचे म्हणजे लेण्याद्रीच्या गिरिजात्मज गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. असे सांगितले जाते की बारा वर्ष पार्वती मातेने याच ठिकाणी तपसाधना केली होती. त्यानंतर गणपती बाप्पाने बटू रूपात मातेला दर्शन दिले. पार्वती पुत्र म्हणून या गणपती बाप्पाला गिरिजात्मज असेही म्हणले जाते. हा एकमेव अष्टविनायक मधला गणपती आहे जो लेण्यांमध्ये बसलेला आहे, त्यामुळे याला लेण्याद्री असेही म्हणले जाते. या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी तीनशे सात पायऱ्या चढून आठव्या गुहेमध्ये यावं लागतं. तर आता ना आमचं दर्शन झालेलं आहे. आमचे सगळेच दर्शन इतके सुंदर आणि इतके मस्त शांततेत झाले सगळे दर्शन, असे मन प्रसन्न करणारे होते. असं कुठंच लोटलाट नाही, काही नाही, काही नाही. पप्पांनी कुंकू लावून घेतलं इथं. चलो आता आपल्याला जायचंय ओझरला. आपल्या जयराम भाऊचे मामा पण भेटले या ठिकाणी. जयराम भाऊ व्हिडिओ बघतील त्यांना कळून दिला आता. चला हा, गप्पा नंतर मारा, चला खाली. चलो आगे. हर्षदला आणि इथून आपली खाली पार्क केलेली गाडी दिसली. हा दिसली मला पण.
तर आम्ही उतरतच होतो तेवढं त्यांना ऋषीच्या लक्षात आलं की त्याचं माईकच पडून गेलं. माईक होतं त्याच्या शर्ट मध्ये अडकलेलं होतं, पण त्याचं आहे ना बाहेरचं मॅग्नेटच पडून गेलं होतं.
माझ्या बाबतीत एक गोष्ट आहे, माझा सेन्स एवढा चांगला आहे. समजा मला जर एखादी गोष्ट हरवली ना, असं जास्त लेट नाही पण लगेच लक्ष देते. आता लगेच लक्षात आलं. तुला कुठे लक्षात आलं असतं खाली गेल्यावर की भाई कुठे, पण मला काय लक्षात आलं हुशार.
सापडलं म्हणून जास्त उडू नको.
<laughs> नाही, मी म्हणलंच होतं.
हा बघ, पडू शकतो ना, पण पडू शकतो ना माणसाकडून पडू शकतं.
नाही पडू शकत, नाही पडू शकत, नाही पडू शकत. That's my mistake. माझी चुकी होती की पडलं, कारण मी जंप मारत होतो तिथं.
हम्म मॅग्नेट पण ते खूप टाईट येणार आहे तरी पण कसं काय असं लूज झालं?
तिथं नाही का मी तुला म्हटलं मी जंप मारतोय.
हा, उसमें भी मेरी गलती है.
आम्ही मस्तपैकी आता लिंबू सरबत, कोकम सरबत पण पिलेलं आहे. हर्षद आता जरा बरं वाटतंय ना, आता एनर्जी पण आली असेल मॅडमला. तर आता ना आम्ही येशूसाठी म्हणजे आरोहीच्या भावासाठी ना हे ट्रॅक्टर घेतलेलं आहे. ड्रंग ड्रंग ड्रंग, त्याला असे ट्रॅक्टरच आवडते, लाकडी ट्रॅक्टर. परत पकडा आरोही. हर्षदनी सुद्धा या ठिकाणी खेळणी वगैरे घेतलेली आहे, म्हणजे असं टेडी बिडी घेतलेलं आहे नवीन घरात ठेवण्यासाठी. आणि हे बघा येशूसाठी ट्रॅक्टर घेतलेलं आहे आणि नारळ दिलेलं आहे वरच्या पुजाऱ्यांनी आरोहीला. आता मीच राहिलोय, मला काहीतरी घेऊन द्या भाऊ. ओ पप्पा मला काहीतरी घेऊन द्या, चला खेळायची गाडी घेऊन द्या, खेळायची गाडी घेऊन द्या मला.
तुला ख- तुला खरी गाडी घेऊन आपण चला.
हा चला मग. पप्पा म्हणते तुला खरी गाडी घेऊन ये, चल म्हणे. तर चला आता आपण आपल्या सातव्या गणपतीकडे जाणार आहे, म्हणजे ओझरचं विघ्नहर. बोला गणपती बाप्पा मोरया. लेण्याद्री पासून ओझरचा जो गणपती ना तो फक्त पंधरा किलोमीटर दूर आहे. आपल्या सातव्या गणपतीचं जे दर्शन आहे ना ते आता लगेच होणार आहे, म्हणजे वीस पंचवीस मिनिटात आम्ही तिथं पोहोचून पण जाऊ. फायनली आता आम्ही ओझर मध्ये पोहोचलेलो. ओझर इतकं सुंदर आणि किती छान सिटी बघ ना, तसं वाटत नाही गाव टाईप आहे, एकदम प्रॉपर दिसतं डायरेक्ट शहरी टाईपच, शहरच आहे म्हणायला गेलं तर. चला आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि हर्षदला ना थोडी मळमळ पण होतीये, दर्शन घेतल्यावर आपण परत आहे ना काहीतरी खाऊन घेऊ. आम्ही ना मंदिरामध्ये चाललो होतो ना, बघा ना आम्हाला किती सुंदर नजारा दिसला, छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज. हर्षदनी ना उपाशी पोटी लिंबू पाणी पिलं होतं ना, त्याच्यामुळे त्याला इतकी उलटी झाली माहितीये का. आता त्याची उलटी वगैरे झालेली आहे, आता एकदा पाणी वगैरे पिऊ देऊ त्याला आणि मग आपण दर्शन घेण्यासाठी जाऊ. सीएनजी बाईक, तिचं सीट किती मोठं आहे. चला लवकर मंडळी. हर्षद बरं वाटतंय का आता?
पण इथे ना एकदा चपला बुटं काढून टाकू. तर चला आपल्या अष्टविनायक मधल्या आता सातव्या गणपती बाप्पाचे म्हणजे विघ्नहर गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. असे सांगितले जाते की अभिनंदन नावाचा एक राजा होता, त्याने इंद्रपद मिळवण्यासाठी यज्ञ सुरू केला. हे सगळं बघून इंद्रदेवाला खूप राग आला व त्यांनी विघ्नसूर नावाचा एक असुर राक्षस या ठिकाणी पाठवला. त्या असुराने सर्व यज्ञांमध्ये अडथळा आणण्यासाठी व विघ्न आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. त्यामुळे ऋषीमुनींनी गणपती बाप्पाकडे विघ्नसुराला संपवण्यासाठी विनंती केली. मग गणपती बाप्पांनी विघ्नसुराचा पराभव केला. विघ्नसूर गणपती बाप्पाला शरण आला. पृथ्वी तलावरील सर्व लोक खूप खुश झाले, खूप आनंदी झाले व त्यांनी याच ठिकाणी विघ्नहर नावाने गणपती बाप्पाची स्थापना केली. आमचे ना इथले दर्शन सुद्धा इतके भारी झाले ना, वाव, एकदम मन प्रसन्न झालं. आपली मॉर्निंग लय भारी झाली आज. तिकडचे पण दर्शन चांगले आले, इथले पण दर्शन चांगले आले, सगळे दर्शन लय सुंदर आणि मस्त आले.
सगळे छान झाले, पण हे मंदिर आहे ना आपले सकाळ सकाळी झाले ना, त्यामुळे एकदम प्रसन्न वाटलं, एकदम छान. सकाळ चांगली झाली म्हणजे दिवस पण पूर्ण छान जाणार.
आता ना आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी आलेलो आहे आणि हे बघा ना चाळीस रुपयात महाप्रसाद आहे. आता आम्ही सगळे मेंबर मस्तपैकी जेवण करून घेऊ. सगळ्यांनाच भूक लागली आहे ना.
आणि मस्तपैकी आणि मस्तपैकी पुरी भाजी भात वरण आहे. हे बघ.
बापरे, हिने मेन्यू पण बघून ठेवला वाटतं.
हा मला चिडतोय ना. आता सगळ्यांनाच भूक लागलेली, मला आज कोणीच येणार नाहीये.
प्रसाद यायला चालू व्हायला साडे दहा वाजणार होते, म्हणजे वेळ होता थोडासा. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी या ठिकाणी ना चिंच बिंच ते चिंचाचे असे छोटे छोटे कॅन्डी नसता का ते खात बसलेलो आहे. आणि या साईडला तलाव आहे ना, आता आम्ही तिकडे चाललेलो आहे. तलाव आहे की नदी आहे?
नदी, कुकडी नदी.
कुकडी नदी.
सिले हुए.
उपाशी मित्रमंडळ आपणच पहिले
अरे ते वाफ बघतोय, अरे ते जेवणाची वाफ बघतोय आम्ही,
वाफ की वाट बघताय.
कारण की माझं पण लक्ष त्याच्याकडेच आहे म्हणून. ते जेवणाची अशी वाफ येते ना वरती, ते बघतोय आम्ही आता.
प्रसादालयामध्ये आम्हीच पहिले आलो होतो ना, तर पहिले जो निवद आहे ना तो गणपती बाप्पाला देता या ठिकाणी. पोटभर जेवण करून घ्या आता हर्षद.
हो.
तर मस्तपैकी आमचे जेवण पण झालेले आणि मम्मी पप्पाला आहे ना पहिला जो मान असतो ना गणपती बाप्पाला प्रसाद चढवायचा तो सुद्धा भेटलेला आहे. कसं वाटलं?
हा, एकदम मस्त.
एकदम मस्त वाटलं ना? जेवण चांगलं आलं ना?
हो, चांगलं झालं.
आता अनलिमिटेड होतं, जास्त खाल्ला असेल. <laughs> तर चला आपल्याला जायचं आता रांजणगावला. हो जर मस्त गाव आहे आणि ते वाढणारे ते होते ना, ते इतके प्रेमाने वाढत होते म्हणजे ते का म्हणजे इथल्या लोकांचा स्वभाव कळून येतो की किती छान आहे म्हणून. सगळे प्रेमळ लोक इथले. चलो आता पोटभर जेवण केलेलं आहे, झोपा काढू नका बरं का. आता थोडंच दूर जायचं आपल्याला, थोडं म्हणजे आहे भरपूर डिस्टन्स आहे, वेळ तर लागणार जायला कारण ट्रॅफिक वगैरे पण लागणार आहे आता. तर आपल्याला आता जायचंय रांजणगावला, म्हणजे आपला आठवा गणपती महागणपती. आम्हाला आहे ना गणपती बाप्पाचा आशीर्वाद इतका भारी भेटलाय, आम्हाला प्रत्येक ठिकाणी सीएनजी भेटलं, संपत आलं की सीएनजी भेटलं ऐन वेळेवर, लय भारी झालं. आता ना आमच्या आरोही मॅडम पण झोपून राहिलेलं आहे. आता सगळ्यांना आराम करू देऊ, यांची झोप होती तोपर्यंत मी यांना रांजणगावला पण पोहोचवतो.
फायनली आता आपण पोहोचलोय आपल्या आठव्या गणपतीकडं, म्हणजे महागणपती रांजणगावचा. सगळ्यांनी अशा झोपा घेतल्या माहिती का, आरोही मम्मी सगळे झोपून राहिले होते. उतरा रे, झोपा घेऊन सुद्धा आळशीवाणी करताय अजून पण. चला लवकर.
अरे झोप घेतली ना की अजून आळस येतो.
तर चला अष्टविनायक मधल्या आठव्या गणपती बाप्पाचे म्हणजे रांजणगावच्या महागणपतीचे दर्शन घेऊ. असे सांगितले जाते की त्रिपुरासुराने गणपती बाप्पाची आराधना केली. प्रसन्न होऊन गणपती बाप्पाने तुला शंकराशिवाय कोणीही मारू शकणार नाही असं वरदान दिलं. त्यामुळे उन्मत्त झालेल्या त्रिपुरासुराने सर्व देवांसोबत युद्ध करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्याने त्याची कूच कैलासाकडे केली व शंकर देवासोबत युद्ध करण्यास सुरुवात केली. त्यानंतर शंकराने गणपती बाप्पाचे स्मरण करत त्रिपुरासुराचा वध केला. त्यामुळे त्या ठिकाणी महागणपतीचे मंदिर बांधण्यात आले. रांजणगावचं महागणपती एकदम जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी गणपती बाप्पा मांडी घालून कमळावरती बसलेले आहे, कपाळ रुंद आहे आणि सोंड डावीकडे आहे. तर काही फायनली आता आमचे दर्शन वगैरे झालेले आहे रांजणगावचे आपल्या आठव्या गणपतीचे सुद्धा. बट आपलं अष्टविनायक जे दर्शन आहे ते या ठिकाणी पूर्ण होत नाही. आपलं दर्शन जर पूर्णत्वास न्यायचंय म्हणता तर परत आपण जिथून सुरुवात केलं होतं म्हणजे मोरगावला, आपल्याला तिथे एकदा लास्टचं दर्शन घ्यावं लागतं. त्याच्यानंतर जे आपल्या अष्टविनायकची ट्रिप आहे ती पूर्णत्वास जाणार आहे. तर आपल्याला इथून आता पूर्तता करायची आहे मोरगावसाठी. इथंच फक्त थोडीशी गर्दी होती रे, तर बाकीच्या ठिकाणी गर्दीच नव्हती काही, त्याच्यामुळे आपल्या दर्शनाला बाकीच्या ठिकाणी तर वेळ लागला नाही, फक्त इथंच वेळ लागला. चला जाऊया आता. ला मॅडम मॅप वगैरे समोर किती छान वाटतंय ना, ऊसाच्याच गाड्या दिसतात इकडं तिकडं. आता आम्ही काय केलं माहितीये का, गाडीच्या काचा पण खाली केलेला आहे, बाहेरचा हवेचा आनंद घेतोय.
ऊसाच्या
काय सांगत होती?
तिकडे बघ ना सूर्याचे किरण कसे दिसू लागले. हे बघ किती सुंदर दिसताय ते सूर्यकिरण, एकदम मस्त असे पडताना दिसताय.
हा, तर आता मोरगाव आहे ना फक्त दहा किलोमीटर राहिलंय. आम्ही आता सीएनजी टाकण्यासाठी थांबलेलो होतो. आता सीएनजी वगैरे फुल झालेलं आहे गाडीमध्ये. चलो मोरगाव. बसले का मेंबर? बेटो जल्दी चलो. तर आता आहे ना आम्ही मोरगावला आलेलो आहे. आता मोरगावचं दर्शन का घ्यायचं तुम्हाला सांगतो. अष्टविनायकमध्ये असं मान आहे, आपण जेव्हा आठही गणपतीचं दर्शन घेतो, आपण जिथून सुरुवात करत असतो तिथं आपल्याला परत यायचं असतं पूर्णत्वास नेण्यासाठी. तर आपलं आता अष्टविनायकचं दर्शन मोरगावचं दर्शन घेतल्यानंतर कंप्लीट पूर्ण होणार आहे. मी जसं जसं सांगितलं ना तुम्हाला, हर्षदने सेम कॉपी पेस्ट त्याच्या ब्लॉगमध्ये केलं. हर्षद इथं पण गर्दी आहे, पण इथं होईल लवकर दर्शन. चालू आहे यांचं काय डिस्कशन चालू आहे एवढे?
पुढून स्टार्टिंग त्याला चौवेचाळीस सांगितलं, तो म्हणतो तुझं वजन किती, म्हणलं चौवेचाळीस. मग तो म्हणतो चौवेचाळीस म्हणजे किती, म्हणलं तू सांग आता किती. Forty two. चाळीस पासून सुरुवात कर, चाळीस पासून सुरुवात कर.
तुला मराठी आली पाहिजे हा? मराठीतले आकडे आणि अंक पाठ करून घे सगळं, अंक बाराखडी सगळं मराठीत आलं पाहिजे.
मग फोर्टी फोर. मग
तर काही फायनली आमचे ना अष्टविनायकचे कंप्लीट दर्शन या ठिकाणी झालेले आहे. सगळे दर्शन किती भारी झाले आणि आपले दर्शन पूर्णत्वास आले. आपलं अष्टविनायकचं दर्शन कंप्लीट झालं. आता कसं वाटतं प्रत्येकाने थोडं थोड्या वेळात एक्सपिरियन्स सांगा.
एकदम भारी वाटलं. तर प्रत्येक मंदिरात आहे ना आमचं दर्शन एकदम छान झाले आणि शांततेत झाले ना, तर त्यामुळे खूप भारी वाटतंय.
पप्पा कसा होता एक्सपिरियन्स?
एकदम मस्त, चांगले झाले दर्शन.
मम्मी?
आपली इच्छा सगळ्या पूर्ण झाल्या, व्यवस्थित दर्शन झाले.
हर्षद?
खूप छान झाले दर्शन.
नको नको जाऊ दे, तुझं मत इम्पॉर्टंट नाहीये. <laughs> छानच झाले ना का दर्शन? बरं सांग जाऊ दे.
सांगतो आता. झालं तेवढंच बोलतो तो, बस छान झाले, ओके बेस्ट बस.
छान. अष्टविनायकला यायची ना अशी मनातून माझी इच्छा झाली होती आणि सगळे दर्शन इतके छान झाले ना, म्हणजे लिटरली आम्ही तुम्ही म्हणशाल चार चार वेळेस तेच काय सांगताय, छान झाले छान झाले, बट खरंच इतकं मन म्हणजे प्रसन्न होऊन गेलं अष्टविनायकाचं दर्शन घेऊन. गणपती बाप्पा विघ्न हरता म्हणता, म्हणजे मग मी नाही का येताना म्हटलं होतं की गणपती बाप्पा आमचे जो प्रवास आहे तो सगळा सुखाचा होऊ दे. खरंच इतका प्रवास सुखाचा झाला ना आणि असं वाटलंच नाही. अष्टविनायकाचं एवढे दर्शन केले आम्ही, एवढे आठ गणपतीचं दर्शन केलं, पण असा थकवा जाणवत नाहीये, असं एकदम फ्रेश आणि रिलॅक्स वाटतंय. तर आम्ही ना आता रिटर्न चाललो होतो छत्रपती संभाजीनगरला, बट मम्मीने त्यांनी खिचडीचं मॅगीचं भरपूर सारं सामान आणलं होतं. म्हटलं ॲटलिस्ट मॅगी तरी बनवा. तर आता आमचं तेच प्रिपरेशन चालू आहे. मी गाडी ना एका साईडला घेतलेली आहे. बघा ना कसं वातावरण या ठिकाणी. आता मम्मीने ते ना दगड वगैरे आणताय, पप्पा या साईडला काड्या आणताय आणि आरोही तोपर्यंत गाडीतलं सामान काढते आणि मी रिकामटावळा व्लॉग करतोय आणि थोडा आराम पण करतो, कारण मला खूप जास्त गाडी पण चालवायची आहे. तर मी बघा ना पूर्ण लाईटची सेटिंग केली. ह्या साईडला एक लाईट लावून दिलेला आहे, त्या साईडला एक लाईट लावलेला आहे आणि या साईडला ना आता आमची कापा कापीची तयारी चालू आहे. काय कापा कापीची? टमाटे, कांदे, जे खिचडीसाठी काय ठरलं, खिचडी बनवताय की मॅगी?
खिचडी.
खिचडी बनवताय का? तर खिचडीसाठी जेवढं सामान लागतं ना तेवढं एकदा कटिंगचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आता ट्रिपला मजा येते कारण आम्ही रोडच्या बाजूला एका ठिकाणी थांबलोय. अशी संध्याकाळ झाली आहे मस्त आणि आता खिचडी करणार आहे. Wow, dream experience.
एक बॅग होती तिच्यात पात ती ती तिच्यात पातेलं ते होतं ना, दे ना ती बॅग.
हाय आहे. हर्षद आहे ना पाणी आणण्यासाठी गेला होता तिकडे एका घराकडं, त्यांनी पाणी पण आणलेलं आहे. काय म्हणलं रे त्यांना जाऊन?
मी म्हणलं पाणी भेटल का, ते म्हणे भेटल, मग त्यांनी दिलं.
प्यायचं पाणी घेतलं ना?
हो प्यायचं भेटलं.
जा. मम्मीनी नाही तर चूल पण मांडलेली आहे. मम्मी ते पडले नाही पाहिजे भांडे बिंडे, त्याचा विचार कर फक्त. आरोहीने या ठिकाणी आता टमाटर, कांदा, बटाटो सगळं कसं मस्त कापून घेतलेलं आहे. बघा ना, कोथिंबीर राहिली ना कापायची.
मिरची नंतर ती दिसली नाही ना, मग ती याच्यात.
ए अरे कोथिंबीर राहिली ना,
अरे कापते ती कोथिंबीर नंतर टाकत असता.
अरे दीदी पतली खिचडी करते का?
असं आहे का? नाही रे, निब्बर खिचडी.
बर
या ठिकाणी सगळं मटेरियल आपलं खिचडीचं त्याच्यात गेलेलं आहे. मम्मी या ठिकाणी आता शेंगदाणे बिंगदाणे सगळं टाकतीये. टाक, सगळे टाकून दे शेंगदाणे, कमी करा पण चांगली करा खिचडी. तर आमचं आहे ना खिचडीचं सगळं मटेरियल आता तिथं गेलेलं आहे भांड्यामध्ये. जरा वर करून दाखवता का आम्हाला एकदा खिचडी कुठपर्यंत झाली तुमची?
आता तिला फक्त शिजायचं बाकी भात.
असं वाटतं भाजीच येते है ना हर्षद?
हा खिचडी हळूहळू होती.
खिचडी वाटतच नाही ती, झाल्यावर वाटेल का? अच्छा उद्या मग हळूहळू. काय दांगोडा चालू आहे? कुठं चालले बाप्पा बॉटल घेऊन?
पाणी पाणी आणतो ना.
पाणी आणतंय का मग? नीट पकडून ती बॉटल. <laughs> आपल्याकडे किती लाईट आहे ना, एक लाईट इथं लावलेला आहे, एक तिकडे गाडीला आहे, एक पप्पा जवळ आहे, एक रेड लाईट आपल्या गाडीत पण चमकतोय. बघा बरं का माझे लाईट काम आले की नाही, नाही तर किती अंधार वाटला असता. आता थोडी का होत नाही, भेळ पण बनवा बरं का, चिटिंग करू नका.
बनवते ना
चला तोपर्यंत मी थोडासा आराम करतो. उठ रे हर्षद, इथं लोळतो तरी.
विश्राम.
हा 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 बहुत अच्छा लग रहा है, मन को बहुत अच्छा लग रहा है. तिकडे ना मम्मी पप्पा खिचडीची तयारी करताय. आरोहीन मी या साईडला भेळ बनवतोय. आरोहीला मी टमाटर कांदा कापायला मदत केली. हो म्हण ग भामटी.
नाही केलं.
एवढी टेस्टी भेळ झाली ना, oh my god, I just love it.
चिवडा ते.
तर फायनली आता आमची खिचडी सुद्धा बनवून रेडी झालेली. आता ना आम्ही लोकेशन चेंज करतोय. पहिले इकडे बसलेलो होतो ना, आता इकडे येतोय गाडीच्या आडोशाला. द्या रे भाऊ खिचडी. या ठिकाणी मम्मीने ना मस्तपैकी मला खिचडी सर्व केलेली आहे. मी टेस्ट सांगतो तुम्हाला कशी झाली खिचडीची.
खरं खरी सांगा.
खरं खरंच सांगतो, टेन्शन नका घेऊ.
ठेव का खरंच
हम्म मस्त झाली आहे, फक्त नॉर्मली मीठ कमी, बाकी ओके खिचडी.
पप्पाला चमचा मीठ तर आहे ना मग. पप्पाला चमचा दे.
सगळी सुविधा आपल्याकडं.
मीठ बीठ आहे बघा ना, खिचडी किती छान दिसते. Wow, just looking like a wow or eating like a wow.
आता भारी.
Tata चमचे काय आणलेली?
हम्म मस्त डिश सजवून खातोय, खाऊन घ्या. काय मम्मी?
इतकी भारी झाली ना, मस्त पोट भरणार आहे आता. पोट पण भरणार आहे, मन पण भरणार आहे.
आणि मेन म्हणजे रानात शिजवलेली ना.
हम्म काय केलं माहिती का, गाडीचा दरवाजा उघडला, गाडीत मस्तपैकी गाणे पण लावून दिले, म्हणजे गाणे पण ऐकतोय, एन्जॉय पण करतोय आणि खिचडी पण खातोय.
हम्म त्यामुळं.
मजा येते ना. खिचडी पप्पाला वाटलं होतं जास्त होईल, बट कमी पडणार आहे, कारण खिचडी एवढी टेस्टी झाली ना, खायला मजा पण येते. आणि मला खाऊ भाऊ कशी खिचडी शामड्या. तर काही अशी मस्त खिचडी खाल्ली, इतकं भारी वाटलं माहिती का, असं मोकळ्या याच्यात खिचडी खायची लय मजा आली. म्हणजे असं ऍडव्हेंचरस टाईप काहीतरी वाटलं आणि असं वाटलं की आता ट्रिप झाली म्हणून. त्यांना गाडीचा काच लाईट सगळे मी पुसून घेतोय, कारण पूर्ण प्रवास जो आहे ना तो रात्रीचा आहे आपला. झाले सगळे सेट, बसले परत? मम्मी माग गेली, हर्षद झोपून राहणार, सगळे झोपणार. अरे तू पण झोपलेच चालेल. चलो छत्रपती संभाजीनगर. खूप लंबा प्रवास करून फायनली आता घरी आलोय. आता ना खूप हातपाय दुखताय. आता मी ना मस्त गरम पाण्याने आंघोळ करणार आहे आणि डायरेक्ट झोपून राहणार आहे. आणि होप सो तुम्हाला अष्टविनायक दर्शनचा आपले कम्प्लीट व्लॉग आवडले असतील आणि आजचा व्लॉग देखील आवडला असेल. आणि व्लॉग मधला कोणता पार्ट आवडला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.